पण बीजेपीच्या उमेदवाराला पाडायचा प्रयत्न झाला. विरोधकांना माहित नाही, उद्धव ठाकरेला नाहीच नाही, शिव्या देण्यापलीकडे त्या माणसाला काही येतच नाही. काही अलायन्समधले मित्र, या सगळ्यांचं कामकाज जे आहे ना ते नांदा सौख्य भरेला शोभणारं नव्हतं. मोदींना, अमितभाईंना, नारायण राणे, देवेंद्र यांना शिव्या फक्त. काही विरोधक, काही आप्त, काही सहकारी, काही अलायन्समधले मित्र, या सगळ्यांचं कामकाज जे आहे ना ते नांदा सौख्य भरेला शोभणारं नव्हतं. म्हणजे सोबतच्या विरोधक ठीक आहे, विरोधक विरोधक, त्यांना विरोधक लोकशाहीतल्या विरोधकाची भूमिका विरोधकांना माहित नाही, उद्धव ठाकरेला नाहीच नाही, शिव्या देण्यापलीकडे त्या माणसाला काही येतच नाही. कुठलंही काम कार्य मुख्यमंत्री झालं बुवा, एवढं विधायक कार्य केलं, महाराष्ट्राचा GDP वाढवला, पर कॅपिटा इन्कम वाढवला, सुविधा, शिक्षणाचा दर्जा वाढवला, आरोग्य, हे काही सांगत नाही. फक्त मोदींना, अमितभाईंना, नारायण राणे, देवेंद्र यांना शिव्या फक्त. याचं फळ म्हणजे सत्ता तर नाही, परत एकदा आमच्या भारतीय जनता पक्ष मोदी साहेबांची सत्ता देशात आलेली आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो, अमित शाह यांचं अभिनंदन करतो. तिसऱ्यांदा सत्ता आली, तिसऱ्यांदा पंतप्रधान माननीय मोदी साहेब बसणार आहे. म्हणजे याची फजिती झाली, त्यांनी आता तोंड बंद करावी, नाहीतर जिथे बाहेरगावी गेले तिथेच राहावं. इथलं कलुषित वातावरण करू नये असं मला वाटतं. आणि म्हणून येणारी विधानसभा आहे म्हणा, आता कुठे जाणार? ज्या पद्धतीने आमच्यावर टीका केली त्याची परतफेड होईल आणि ज्यांनी दगाफटका दिला त्याचा प्रत्यय आणून दिला जाईल.
दादा, उमेदवारी दाखल केल्यापासून ते निकाल लागल्यापर्यंत आपल्याला विजयाची खात्री होती का?
100%.
नंबर एक. नंबर दोन, आपण आता बोलताना बोलता की काही सहकार्यांनी तुम्हाला त्रास दिलाय, तर ते कोण आपण सांगू शकता का?
नाही नाही, काय नाही, ते सांगायचं इंटू ब्रॅकेट आहे.
पण अंदाज कोण आहे? अंदाज काय, तुमचा रोष कोणावर आहे नेमका?
नाही नाही, इथे कोण असलेला नाहीये, तो सांगायचा नसतो.
हा,
त्यासाठी ना जेव्हा संधी येईल तेव्हा त्यांना दोष दाखवायचा असतो, पक्षाच्या अंतर्गत असले तर.
अच्छा, मग तुम्हाला काही जणांनी दगा देण्याचं काम केलं आहे तुम्हाला असं म्हणायचं ते? तुम्हाला काही जणांनी दगा देण्याचं काम
मला दगा कोणी देऊ शकत नाही, पण बीजेपीच्या उमेदवाराला पाडायचा प्रयत्न झाला.
सौख्याकडून, तुमच्या महायुतीकडूनच का? दादा, दादा
मला असं काय म्हणायचं नाही, मला मराठी चांगलं कळतं. तो झाला कोणी काय कधी, नो कॉमेंट.
शोध घेणार त्याचा?